दोस्त हो, मी Shrikant Soman, तुमच्या या अद्भुत जीवनयात्रेत तुमचा सहप्रवासी. मागील गप्पांमध्ये आपण एकलतेच्या सावलीबद्दल, शॅडो ऑफ Exclusivity, बोललो होतो. ही सावली वेगवेगळ्या धर्मग्रंथांबद्दलची आपली समज अनेकदा घट्ट करते. त्यामुळे आपण एकाच सत्याला चिकटून राहतो आणि इतरांना नाकारतो. ही संकुचित विचारसरणी, मग ती धार्मिक असो किंवा वैज्ञानिक, या ग्रंथांचे अमूल्य महत्त्व कसे खऱ्या अर्थाने कमी करते याचा आपण शोध घेतला. आता तुमच्या मनात कदाचित असा प्रश्न आला असेल की खरोखरच आपण काही प्रगती केली आहे का? समाजाने आपल्या स्वतःच्या निवडलेल्या सत्यांच्या पलीकडे पाहणे शिकले आहे का? आत्ताचा भाग त्याच प्रश्नाची चर्चा करण्यासाठी आहे. आपण एकलतेच्या, Exclusivity, पारंपरिक प्रवृत्तीच्या पलीकडे गेलो आहोत का? जगातील विविध धर्मग्रंथांच्या अधिक समंजस आणि मुक्त आकलनासाठी खरोखरच आशेची किरणे, ग्लिम्प्स ऑफ होप, आहेत का? हे सर्व या भागात आपण तपासू. चला सुरुवात करूया. आशेचे किरण : मानवतेने एकलतेच्या Exclusivityच्या पलीकडे प्रगती केली आहे का? या प्रश्नाचे उत्तर आहे, होय, नक्कीच प्रगती केली आहे. जरी मार्ग खडतर असला तरी अधिक परिपक्व समजाकडे बदल होण्याची आशादायक चिन्हे दिसत आहेत. आपण आता नम्रता आणि सुज्ञता स्वीकारताना दिसत आहोत, ज्यामुळे संघर्षाला खतपाणी घालणारे टोकाचे विचार मागे पडत आहेत. धार्मिक कट्टरतेच्या नावाखाली होणारे क्रूर हत्याकांड आता कमी झालेले दिसतात. त्याऐवजी मानवी जीवनाच्या अंगभूत मूल्याची वाढती जाणीव निर्माण झाली आहे असे वाटते. भिन्न मतांचे लोक छळले जाण्याचे प्रमाण कमी होत असल्याचे आपण पाहत आहोत. मतभेद झाले तरी ते रागाच्या भडकलेल्या उद्रेकात, निंदा नालस्तीमध्ये किंवा शिव्याशाप देण्यात बदलत नाहीत. आपल्या निवडलेल्या धर्मग्रंथांच्या चौकटीपलीकडेही सत्य अस्तित्वात असू शकते, ही शक्यता मान्य करण्याची वाढती मानसिकता दिसत आहे. आपण सत्याचे एकमेव मालक असल्याची स्वयंघोषित भूमिका सोडून देत आहोत आणि अधिक खुला विचार स्वीकारत आहोत. इतर धर्मांचा अभ्यास आता केवळ त्या धर्मातील चुका शोधण्यासाठी किंवा त्यांना दोष देण्यासाठी करत नाही, सत्यांचा खरा शोध घेण्यासाठी करत आहोत. या बदलामुळे अधिक आदरपूर्ण संवाद साधला जातो. त्यामुळे संस्कृती व परंपरांमधील मानवी अनुभव अधिक समृद्ध होतो. तरीही हे मान्य करणे महत्त्वाचे आहे की खऱ्या समावेशकतेचा, Inclusivity, मार्ग ही एक निरंतर चालणारी यात्रा आहे. आपण प्रगती साजरी करत असलो तरी जुन्या विचारसरणीचे अवशेष अजूनही टिकून असू शकतात.
विविध धर्मग्रंथांची आणि त्यांच्यातील ज्ञानाची विशाल आणि समृद्ध मांडणी समजून घेण्यासाठी जागरूक राहणे आणि मोकळेपणा व परस्पर आदराची भावना सक्रियपणे जोपासणे ही आपली जबाबदारी आहे. संघर्षातून सहकार्याकडे. विविध धर्मग्रंथांशी आपले संबंध नव्या दृष्टिकोनातून पाहणे. आपण अधिक समावेशक दृष्टिकोनाकडे वाटचाल केली असली तरी अजूनही काही मूलभूत त्रुटी आहेत. आपला धर्म किंवा आपले तत्त्वज्ञान हेच सर्वोच्च ज्ञान आहे असे घोषित करण्याचा मोह अजूनही प्रबळ आहे. इतर परंपरांना आपण सहजपणे नाकारतो. आपण असे समजतो की त्यांना एकतर सत्य अजिबात समजले नाही किंवा ते अपूर्णपणे किंवा सदोषपणे समजले आहे. हा दृष्टिकोन अनेकदा इतर धर्मांना सत्याच्या मापदंडावर कमी लेखतो. याशिवाय आपल्यामधील श्रेष्ठत्वाची भावना आपली निर्णय क्षमता कलुषित करते. आपण त्यांना अविकसित जीव मानतो आणि असे समजतो की त्यांना आपल्या ज्ञानमार्गाची गरज आहे. हा अहंकारी विश्वास एकतेऐवजी विभाजनाला प्रोत्साहन देतो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धर्मग्रंथांची अपरिवर्तनीयता. त्याबाबतीत असलेला अतिशुद्धतावादी आग्रह. काहींना असे वाटते की मूळ ग्रंथातील प्रत्येक बिंदू, स्वल्पविराम आणि अधोरेखित केलेली प्रत्येक गोष्ट शाश्वत सत्य आणि दैवी प्रेरणेचा भाग आहे, अगदी क्षुल्लक तपशिलांपर्यंत. ही कल्पना असे सूचित करते की धर्मगुरूंना मुख्य संदेशाची दैवी प्रेरणा मिळत असताना विरामचिन्हे आणि जोर देण्याबद्दलच्या विशिष्ट सूचनाही मिळाल्या होत्या. इटॅलिक किंवा ठळक अक्षरांना मूळ शिकवणीइतकेच महत्त्व देणे कदाचित हास्यास्पद वाटू शकते, पण दुर्दैवाने काही समूहामध्ये हा टोकाचा विचार आजही अस्तित्वात आहे. अशा आणि यासारख्या उणिवा मान्य करून आपण धर्मग्रंथांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन अधिक संतुलित ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असा दृष्टिकोन जो विविध परंपरांमधील मूळ सत्य ओळखतो. या प्रवासासाठी नम्रता, इतरांकडून शिकण्याची इच्छा आणि इतिहासातील मानवी अनुभवाच्या विशाल आणि समृद्ध मांडणीत प्रतिबिंबित झालेल्या ज्ञानाबद्दल सखोल आदराची गरज आहे.